पुणे तिथे काय उणे असं म्हणतात ते काही उगीच नाही. पिंपळवाडीत मन सुन्न करणारी घटना घडली आहे. एका व्यक्तीकडे बॉम्ब बनवण्याचं साहित्य आणि शस्त्र साठा सापडलाय. पुणे ग्रामीण पोलीस आणि एटीएसच्या संयुक्त पथकाने कारवाई केली आहे. राजाराम किसन abhang असं या महाभागाचं नाव आहे. त्यांनी घरातच दंगल घडवण्याची फॅक्टरी उघडल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलंय. पत्नीशी पटलं नाही तर त्याने तिला बॉम्बस्फोट घडवून जीवे मारण्याचा कट आखला होता. आरोपी तुरुंगात होता, पण जेव्हा सुटला तेव्हा पुन्हा बॉम्ब बनवू लागला. पहा त्याचा हा कारनामा.
नावात abhang, बॉम्ब बनवण्यात दंग, पत्नीशी वाद, बॉम्ब ब्लास्टने केला घात, पत्नीच्या अनैतिक संबंधाला बॉम्ब ब्लास्टने उत्तर. पुण्यातील माथेफिरुचा संतापजनक प्रकार, बॉम्ब बनवण्याचं साहित्य आणि शस्त्रसाठा जप्त. पत्नी दोन बुटींवर स्वार, पतीनं आखला ब्लास्टचा प्लान. हा सगळा मुद्देमाल पहा, शस्त्रसाठा पहा, पाहूनच डोळे फिरफिरतात. अनैतिक संबंधात एक पती एवढा पिसाटला की एटीएसला छापेमारी करून कारवाई करावी लागली. होय, ऐकून धक्का बसेल, पण पत्नीला धडा शिकवण्यासाठी एका पतीनं चक्क घरातच बॉम्ब बनवण्याची फॅक्टरी उभारली. हे साहित्य पहा, पाईप, ही मशीन गन सारखे दिसणारं लोखंडी शस्त्र, electric gun machine, gun powder, हा सगळा साठा पोलिसांनी या विकृताच्या घरातून जप्त केलाय. आरोपीने यापूर्वीही पत्नीला बॉम्ब ब्लास्टनं उडवण्याचा कट टाकला होता, पण पोलिसांना टीप मिळाली आणि त्याचा पर्दाफाश झाला. राजाराम abhang असं या माथेफिरूचं नाव आहे. abhang हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून यापूर्वी त्यानं 2003 साली पत्नीचे अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून एकाला ठार मारण्याचा कट टाकला. ठरल्याप्रमाणे बॉम्बस्फोट घडवून आणला. या स्फोटात 3 लोक जखमी झाले होते. या प्रकरणी तो 3 वर्ष येरवडा कारागृहात कैदेत होता. पुणे ग्रामीण पोलीस आणि एटीएसच्या संयुक्त पथकानं अभंगला ताब्यात घेण्याची कामगिरी केली आहे. पोलिसांनी abhang याला ताब्यात घेतलं असून सध्या त्याची कसून चौकशी सुरू आहे. आता आरोपीच्या घरात आणि शेतात काय काय सापडलंय त्यावर नजर टाका. पाईप बॉम्बचे 4 साचे, pipes, 2 electric gun machine, gun powder, एक तेलात बुडवलेल्या कागदाचा तुकडा, 2 तलवारी, 2 धारदार भाले, एक इलेक्ट्रिक मोटर, एक इलेक्ट्रिक बॅटरी, एक आयर्न स्प्रिंटर्स, एक चिलखत, एक हेल्मेट. पोलिसांनी आता अभंगाला ताब्यात घेतलं असून याआधी पत्नीच्या अनैतिक संबंधातून बॉम्बस्फोट घडवून आणला होता. आता पुन्हा बॉम्बचं साहित्य तो कशासाठी बाळगून होता, बॉम्ब बनवून त्यानं काय करणार होता, तसंच त्यानं अशा प्रकारे बॉम्ब बनवण्याचं प्रशिक्षण कुठे घेतलंय याची माहिती घेण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. ग्रामीण पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पद्माकर घनवट यांना abhang यांच्याकडे स्फोटक साहित्य असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी ही छापेमारी केली आहे.
अभंगाला दोन मुलं असून पत्नी त्याच्याजवळ राहत नाही, तसंच दोन्ही मुलंही त्याच्याजवळ राहत नाही. एक मुलगा शेती करतो तर दुसरा मुंबईत खासगी कंपनीत नोकरी. त्याचं 7वीपर्यंत शिक्षण झालंय. त्यानं एक्सप्लोजिव्ह बनवण्याचं प्रशिक्षण कुठे घेतलंय, नक्की कोणत्या कारणासाठी तो स्फोटक पदार्थ जवळ बाळगून होता याचा तपास आता एटीएसच्या पथकानं सुरू केला आहे. जी माहिती उजेडात आली आहे ती ऐकून अनेकांना धक्का बसलाय. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi, Pune.